किती दिवसापासून तुमचं आंदोलन चालू आहे? काय मागणी आहे तुमच्या सरकारकडं?
आम्ही 2 तारखेला निवेदन दिलं होतं. साधारणतः संबंधित अधिकाऱ्यांना 8 दिवसाचा कालावधी दिला होता. आम्ही 8 तारखेपासून आंदोलन प्रांत करायला आम्ही सुरू केलेलं आहे. गेले आजचा हा तिसरा दिवस आहे. 2 दिवसापर्यंत साधारणतः 4 प्रश्नावर फक्त चर्चा झालेली आहे. एक मुंबई बडोदा विषय झाला, वाडा भिवंडी हवेबद्दल चर्चा झाली आणि अतिशय खड्डे पडलेले आहेत. त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की आजचा दिवस दिला. आज दुपारपासून आम्ही खंडेश्वरी नाक्यापासून ते मनोर हवे आणि इकडं खंडेश्वरी नाका ते भिवंडी वाडा हद्दीत जेवढे खड्डे आहेत तेवढ्या अतितत्तडीने आम्ही बुजून घेणार. पहिला प्रश्न आमचा आहे की वन अधिकाराचा जो वाडा तालुक्यामधला मुद्दा आहे त्यामध्ये 10 एकर जमीन मोजून मिळाली पाहिजे होती, परंतु या वाडा तालुक्यामध्ये गोरगरीब आमचे सर्व कॉम्रेड लोक आहेत, प्लाटधारक आहेत, त्यांना अतिशय 2 गुंठे 3 गुंठेच जमीन मिळालेली आहे. त्याच्यामुळं हा लढा कायमस्वरूपी आम्ही सुरू ठेवणार आहेत. जेवढे आमच्या कब्जामध्ये जमीन आहे, जे आम्ही कसतो त्याच्या 7/12 आणि त्याचा वनपट्टा आणि त्याचा गट नकाशा बनला पाहिजे, ही आमची मागणी आहे. जिथपर्यंत आम्हाला ते बनवून देत नाही आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटनी GPS चुकीची केल्यामुळं आमच्या लोकांची तिथं फसवणूक झालेली आहे. या वाड्या तालुक्यामध्ये जे आपले आदिवासीमधून गरीब कुटुंब आहेत, कातकरी बांधव आहेत, त्यांना राहायला जागा भारत स्वतंत्र झाल्यापासून आजसुद्धा त्यांना राहायला जागा अधिकाराचं घर नाही आहे, बेघर आहेत. तर त्या लोकांना भूमिहीनांना गावठाण वाटप या प्रांताने तहसीलदारांनी हे केलं पाहिजे आणि त्यांची राहण्याची जी सोय आहे ती खरोखरच केली पाहिजे. त्याचबरोबर या तालुक्यामध्ये जल जीवनचं योजना राबवली गेलेली आहे गावोगावी प्रत्येक स्थानिक स्वराज्यामध्ये, परंतु आत्तापर्यंत त्या ग्रामपंचायतमध्ये पाण्याची व्यवस्था नाही. आता मार्च एंडिंग होऊन गेला, एप्रिल सुरू आहे, बाया दारोदारी विहिरीवर हांडे घेऊन रात्री फिरत आहेत, मात्र कुठेही काम सुरू दिसत नाही. ज्या योजना आहेत, टाक्या आहेत, बंदच पडलेल्या आहेत, पाईप उद्ध्वस्त खोदून काढलेले आहेत, तर ते काम ताबडतोब सुरू व्हायला पाहिजेत. रस्त्यांची कामं आहेत, वाडा नगरपंचायतची कामं आहेत. वाडा नगरपंचायतमध्ये बोलायचं झालं तर मग वाडा नगरपंचायत मोंढ्याचा पाडा आहे. भारत स्वतंत्र झाल्यापासून आजपर्यंत त्या पाड्याला या प्रशासनाने रस्त्याची व्यवस्था केलेली नाही. त्याचबरोबर त्याच पाड्याला आजपर्यंत पिण्याची पाण्याची नगराध्यक्ष, CO नगरपंचायतचा, तहसीलदार साहेब यांनी सुद्धा पाण्याची व्यवस्था केलेली नाही की त्यांना पाणी मिळेल, तर ते पाणी त्यांना रात्री कामावरून गेल्यानंतर लांब जावे लागते. अजून बोलायचं झालं तर मात्र MESCBच्या बाबतीत MESCBने आत्तापर्यंत भरमसाठ लाईट बिल दिलेलं आहे. कटनवर साहेबांना आम्ही वारंवार बोलतो, मीटर कट करणार, स्मार्ट मीटर लावणार आणि मीटर नसेल तरी त्या प्लाट धारकाला कोर्टात खेचून आणि त्याला बेकायदेशीरपणे लाईट बिल भरायला लावतात, नाहीतर मग त्याच्यावर गुन्हा नोंद करतात. अशी पद्धत आपल्याकडे चालू आहे. तर ही सर्व त्यांनी सुधारणा झाली पाहिजे, ती काय होताना दिसत नाही. आणि अनेक प्रश्न आपल्या वाड्यामधले आहेत, ते मार्गी लागले पाहिजेत. काही इथली मांडवा सोसायटी आहे, पिक्चर टॉकीजच्या पाठी समोरच आहे, बेकायदेशीरपणे बिल्डिंग बांधलेले आहेत. देखरेख संघाचं ती प्रॉपर्टी आहे, परंतु देखरेख संघ हा बरखास्त झालेला आहे आणि आत्तापर्यंत ती जी प्रॉपर्टी आहे ती भांडवलदारांना, दुकानदारांना भाड्यावर दिलेली आहे. ते भाड्यावर दिलेली पुन्हा सरकार जमा केली पाहिजे, आपल्या सरकारकडं जमा झाली पाहिजे ही प्रॉपर्टी. ही आपल्या वाड्याच्या पिक्चर टॉकीजच्या समोरचीच आहे, तिथं दुकानं सुरू आहेत. आणि सिरीसपाड्यावर आमच्या आदिवासी कुटुंबाचा सातबारा नावावर आहे, मात्र या प्रांत या तहसीलदारांनी तो सातबारा सरकारी केलेला आहे आणि तिथं त्यांनी दुकान गाळी बनवून भांडवलदारांना त्याचा भाडा कर हे घेतात. मात्र आमच्या आदिवासीचा भूमिहीनाला झालेला प्लाट वाटप हा त्यांनी नावावर त्याच्या स्वतःचे केला आणि आमच्या नावावरून कमी केलेला आहे.
Subscribe for more content.